शासनाकडून, गव्हर्नमेंट ऑफ इंडियाकडून त्यांचं आता बँकेसोबत चालू आहे. तुमचा जे पेमेंटचा विषय आहे, 7-8 जे लेंडर आहे बँक, ते पैसे दिल्यावर ते तुमच्या खात्यामध्ये टाकणार आहे. सकाळपासून त्याच्यात बोलत आहोत, ऐकून घ्या. ते सांगत आहो, पगारच सांगत आहो मी तुमचा. बँक ते कंपनी NCL मध्ये, ऐकून घ्या माझं, ठीक आहे. हा, बँक NCLT मध्ये मी त्यांनाही सांगितलं, आपल्या लेबर लोकांचं जे थकीत आहे ते तात्काळ तुम्ही त्यांना द्या, बरोबर आहे. त्यासाठी सेंटिया म्हणून कोणत्या अधिकाऱ्याला ते अपॉइंट केलेलं आहे, बरोबर आहे. IP Setiya, Ravi Setiya, बरोबर आहे. त्याचं आता ज्या पैसा कोण देणार आहे सेटियाला? बँक देणार आहे. मग तो पैसा आल्यावर सेटिया साहेब तुमच्याकडे टाकणार, बरोबर आहे, यांच्या मार्फत, बरोबर आहे. तर सेंटिया त्यांची बैठक त्या बँकर सोबत चालू आहे. ते आता 12:30 वाजता VC त्यांची चालू होती, त्याच्या संपर्कामध्ये. तुम्हाला ऐकायचं ना, ऐकून घ्या मी काय बोलत आहो. आम्ही आता हे कंपनी आणि लेबरचा विषय तरी सुद्धा आपण लेबरच्या वतीने तुमच्या याच्या आधी पण आपण सॉल्व्ह केलेला आहे. ऐकून घ्या, ऐकून घ्या, हो ऐकून घ्या, ऐकून घ्या, ऐकून घ्या, ऐकून घ्या, विनंती आहे माझी. तरी सुद्धा दिवाळीच्या आधी आता 2 दिवसामध्ये कसं पेमेंट करता येईल ते आम्ही त्यांना स्ट्रिक्ट सूचना त्यांना दिलेल्या आहेत. हा, दिवाळीच्या पहिलेच सांगत हो मी त्यांना, एक मिनिट, त्यांना मी हे सांगितलेलं आहे की आज किंवा उद्यापर्यंत पेमेंट झाला पाहिजे.
Hello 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 sir.
नाही नाही, एक Minute, एक मिनिट मला बोलू द्या, एक मिनिट.
Hello. माननीय जिल्हाधिकारी साहेबांना हात जोडून विनंती आहे, कंपनी रवी सेटियानं पगार नाही केला तर तुम्ही आपल्या आपत्ती व्यवस्थापन मधून आमच्या सर्व कामगाराचा पगार कराल का?
हा, तर करता येत नाही त्यांना सांगेल. एक मिनिट, इथं काय पॉलिटिकल साठी बनलेलो नाही आहे, ठीक आहे.
नाही नाही साहेब, कंपनीनं आम्हाला भरपूर वेळ चॉकलेट दिले आहे.
पॉलिटिकल भाषण करू नका माझ्यासमोर, एक मिनिट माझा, एक मिनिट. मला काल जेव्हा कळलं, मागच्या वेळी तुमचा पगार झाला होता, आपण मिटिंग घेतली कलेक्टर ऑफिसला. एक मिनिट, एक मिनिट, एक वर्ष आधीचा बोलतो मी, 23चा गोष्ट की आपण पेमेंट. एक मिनिट, एक मिनिट. आता मी कोणाशी बोलणार? ज्याला सुप्रीम कोर्टाने आणि NCLT power त्याशीच बोलणार मी. तिसऱ्या माणसाशी बोलून तुझा प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहे का? SP साहेबांशी किंवा OIC solve होणार आहे? ज्याला अधिकार दिलेले आहेत त्याशीच बोलणार ना मी. तर मी सकाळपासून सेंटियाशी बोलत आहो, आता 3 दिवसापासून VC केली त्यांच्यासोबत गाडीमध्ये बसून, ठीक आहे. तर मी आम्ही करतो. माझी विनंती आहे तुम्हाला, आम्ही सगळं प्रशासन, जिल्हा प्रशासन तुमच्या सोबतच आहे. माझी विनंती आहे, एवढ्या उन्हातान्हामध्ये तुम्ही तिकडे जायचा प्रयत्न करू नका, आम्ही तुमच्या सोबत आहे. एक मिनिट, एक मिनिट. आणि दुसरं
तुमच्या सोबत आहे साहेब.
मी तुम्हाला
आम्ही.